नमस्कार मित्रांनो, आनंदग्राम उपेक्षितांचं हक्काचं घर, पाली बीड तालुक्यातील या ठिकाणचं ही जी वाट आहे ती आनंदग्राम या दिशेने जाते. आपण ती वाट आता सध्या पाहूया. दत्ता बारगजे सर हे आनंदग्राम या ठिकाणी आपली सेवा अनेक वर्षापासून करतात. खूप शांत, शिस्तप्रिय, समाजसेवक, आदर्श वक्ते अशा प्रकारचं बारगजे सर यांचं प्रेमळ अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. आपण नंतर एके दिवशी पूर्ण आनंदग्रामचा व्हिडिओ नक्की घेऊया. सध्या तुम्हाला ती त्या दिशेने जी वाट जात आहे ती दाखवण्याचा प्रयत्न. आणि याच्या पश्चिम दिशेला आपण बघू शकता हे बिंदुसरा पाली धरण आहे. काही जण याला पाली धरण म्हणतात, काही जण बिंदुसरा धरण म्हणतात. इथे छान अशी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरे अशा प्रकारची पाटी आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील जी HIV ग्रस्त बालके असतील किंवा इतर जे जे असतील HIV ग्रस्त उपेक्षित, त्यांची सेवा या ठिकाणी हे बारगजे दाम्पत्य अनेक वर्षापासून निरपेक्ष भावाने करतात. त्यांचे जे कार्य आहे ते खूपच प्रेरणादायी आहे आणि त्यांच्यापासून खूप काही शिकण्यासारखं आहे. सुरुवातीला इथे कच्चा रस्ता होता, याच्यानंतर हे पक्का रस्ता आता झालेला आहे. दोन्ही दिशेने छान प्रकारची झाडे, वृक्षारोपण इथे केलेलं आहे.
इथून हा तलाव, धरण, पॉन्ड किंवा डॅम हे संपूर्ण खूप छान दिसतं. नंतर आपण घेऊया पूर्ण व्हिडिओ. धन्यवाद.